Audio Jungle.
शिराळा तालुक्यातील सर्व विभागातील शेतकऱ्यांना लवकरात लवकर शेतपंपाची वीज द्या: रणधीर नाईक. गेल्या काही दिवसांमध्ये शिराळा तालुक्यात बिबट्याच्या हल्ल्यामध्ये दिवसेंदिवस वाढ होत चालली आहे. वन्य प्राण्यांच्या प्रादुर्भावामुळे नागरिकांच्या मध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले असून शेतकरी हवालदिल झाले आहेत. यासाठी शिराळा तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांना लवकरात लवकर शेतीपंपाची वीज दिवसा द्यावी, अशी मागणी सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे माजी उपाध्यक्ष रणधीर नाईक यांनी शिराळा वीज वितरण विभागाचे उपअभियंता एल. बी. खटावकर यांच्याकडे केली आहे. नाईक पुढे म्हणाले, शिराळा तालुक्यामध्ये बिबट्याने मानवी वस्तीमध्ये हल्ल्यांचे केलेले प्रमाण मोठ्या प्रमाणात आहे. बिबट्यांचे प्रमाण जंगली सहवासातून नागरी सहवासामध्ये येण्याचे प्रमाण वाढले असल्यामुळे अशा वारंवार होत असलेल्या घटनेमुळे शिराळा तालुक्यामध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. शेतकऱ्यांना शेतामध्ये काम करणे अवघड झाले आहे. वन्य प्राण्यांच्या प्रादुर्भावामुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले असून शेतकऱ्यांना रात्री शेताला पाणी देणे अवघड झाले आहे. यासाठी शेतकऱ्यांना शेतीपंपाची वीज दिवसा मिळणे याबाबत शिराळा तालुक्यातील शेतकऱ्यांनी यापूर्वी तहसील कार्यालयावर मोर्चे काढले होते. त्याची दखल घेत शासनाने बिळशी, कंदूर, MIDC, Shirala व टाकवे या सबस्टेशनवर दिवसा शेती पंपासाठी वीज सुरू करण्यात आली आहे. उर्वरित चिखली, शिरसी या सबस्टेशनवरती लवकरच दिवसा वीज सुरू होईल व शिराळा, मांगले, तळवडे या सबस्टेशनवरील गावांना दिवसा वीज मिळणे संदर्भात विशेष निधी मिळवण्यासाठी शासन स्तरावर प्रस्ताव पाठवत असल्याचे उपअभियंता एल. बी. खटावकर यांनी रणधीर नाईक यांना सांगितले. यावेळी शिराळा मार्केट कमिटीचे उपसभापती विजय महाडिक, खिरवडे सरपंच प्रमोद पाटील, कुसाईवाडी माजी सरपंच विनोद पन्हाळकर, शिराळा मार्केट कमिटी संचालक पांडुरंग गायकवाड, स्वप्नील पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. सत्यस्पर्श लाईव्ह न्यूजसाठी सांगली जिल्हा प्रतिनिधी राजेंद्र गावडे.